संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज या फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आपण सोशल मीडियाच्या माध्यमात पाहतात, काल परवाच मुंबईमध्ये एक दलित असणारे बहुतेक समुदाय असलेले एक झोपडपट्टी पाडण्यात आली. आज या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या याच्यामध्ये इथला दलित सुरक्षित नाही आहे, इथला बौद्ध सुरक्षित नाही, इथला मातंग सुरक्षित नाही, तर इथला बंजारा सुरक्षित नाही, तर इथला पारधी सुरक्षित नाही. आज जे लोक आपल्याला दिसत आहेत हे सर्व अतिक्रमणधारक आहेत. यांच्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून आज यांनी सरकारची अतिक्रमणाची जमीन काढलेली आहे आणि यांचा परिवार याचा उदरनिर्वाह करून हे याच्यावर परिवार चालवतात. परंतु प्रशासनाचे फॉरेस्ट विभाग असतील, फॉरेस्ट विभाग पोलीस डिपार्टमेंटला हाताशी देऊन या लोकांच्या शेतामध्ये जाऊन या लोकांना वारंवार दबाव आणत आहे, धमक्या देत आहे की तुम्ही शेती पेरू नका आणि आता शेती पेरण्याचे दिवस आलेले आहे, आता पाऊस पडायला सुरुवात होईल, आता या लोकांनी सगळं खत पाणी बी बियाणं घेतलेलं आहे, परंतु हे शेती पेरण्यासाठी हे लोक मज्जाव आणत आहेत. तर या शासनाला, या गेंड्याचं कातडी असणाऱ्या शासनाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा देतो, या लोकांचे प्रश्न मार्गी न लागल्यास हे अतिक्रमणधारकाचं, या लोकांचं, शोषितांचं, पीडितांचं हे आंदोलनात हे राज्यव्यापी आंदोलन होईल आणि लवकरात लवकर शासनाने या गोष्टीला गांभीर्याने घेतलं पाहिजे. आत्ताच निवडणुका झालेल्या आहेत आणि इथल्या महाराष्ट्र शासनाला, इथल्या मुख्यमंत्र्याला, इथल्या गृहमंत्र्याला, इथल्या प्रशासनाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आश्वासन देतो किंवा आव्हान देतो की या लोकांना लवकरात लवकर न्याय न मिळाल्यास तर पॅन्थर आर्मीच्याच वतीनं नसून संपूर्ण महाराष्ट्रातल्या पॅन्थर संघटनेच्या वतीनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर, राज्यभर आंदोलन करू. थांबतो. जय.
अनुसूचित जातीपैकी दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, गरीब मराठा समाजाच्या लोकांनी महसूल आणि वन विभागाच्या जमिनीवर परंपरागत पद्धतीनं शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेलं आहे. दरवर्षी जमिनीची मशागत करून ते जीवनावश्यक जिन्साची पेरणी करतात. परंतु सन 2024चा जो आता खरीप हंगाम सुरू होणार आहे, त्या खरीप हंगामामध्ये वन विभागाच्या कर्मचाऱ्याकडून बऱ्याचशा गावामध्ये अडथळे आणि त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आज पॅन्थर आर्मी संघटनेच्या वतीने, बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने विविध गावच्या निरनिराळ्या समस्या घेऊन लोक विभागीय आयुक्त कार्यालयाकडे आलेले आहेत. आज सन 2024चा खरीप हंगाम जर धोक्यात आला तर दरवर्षीप्रमाणे यांच्या जे काही उदरनिर्वाहाचं साधन आहे ते साधन नष्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सरकारचे जरी 12 जुलै 2011चा शासन निर्णय असेल, वाढत्या अतिक्रमणावर प्रतिबंध लावला असेल, परंतु ज्या लोकांनी 10-10, 20-20 वर्षापासून पूर्वीपासून जमिनीवर त्यांचा कब्जा आहे अशा अतिक्रमण अजिबात निष्कासित होणार नाहीत, याची खबरदारी इथलच्या वन विभागाने घेतली पाहिजे. आज वाशिम जिल्ह्यातील आमचं आमखेडा गाव आहे, त्या आमखेडा गावामध्ये आमच्या जमिनीची मशागत करत असताना एखाद्या रोजंदारी तत्वावर ट्रॅक्टर आणलं तर ते ट्रॅक्टर वन विभागानं कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता ते जप्त केलं आणि जमिनी पेरू नका अशा पद्धतीची दहशत त्या वाशिम जिल्ह्यातील आमखेडा गावात ते वन विभाग करत आहेत. तर अजिबात ही दहशत खपवून घेतल्या जाणार नाही. दरवर्षीप्रमाणे जे लोक खरीप हंगामात पेरणी करत होते त्यांना यावर्षी पेरणी करू द्यावंच लागेल. वन विभागाची दादागिरी आम्ही खपवून घेतल्या जाणार नाही. जर याच्या पुढे नवीन कोणी अतिक्रमण करत असेल तर त्याला आम्ही सहकार्य करणार नाही, त्याची प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत आणणार नाही. परंतु दरवर्षी जे लोक जमिनी पेरतात त्यावर दरवर्षीप्रमाणे सन 2024चा खरीप हंगामसुद्धा त्यांचा सुरक्षित झाला पाहिजे, ही एक भूमिका आम्ही घेतलेली आहे. आता शासन स्तरावरचा विषय आहे तर सरकारकडे आता विविध आमच्या संघटनेच्या विविध संघटना आम्ही राज्य सरकारकडे बोलून त्यांचा पाठपुरावा करू. परंतु सन 2024चा जो खरीप हंगाम आहे हा खरीप हंगामच पेरला नाही तर लोक खाणार काय, समाज जगणार कसा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं आज विभागीय आयुक्त कार्यालयाकडे पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष चेतन भाऊ इंगळे आणि बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे आमच्या विदर्भाचे युवा अध्यक्ष अजय मंडपेजी, अजयजी खाडे आणि या सगळ्या विविध जबाबदार पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केलेलं आहे. तर वन विभागाने याची दखल घेऊन कोणत्याही प्रकारचा पेरणी करताना, जमिनीची मशागत करताना अडथळा वन विभागाकडून आला नाही पाहिजेत, ही एक महत्त्वाची दक्षता त्या विभागाने घेतली पाहिजे. अन्यथा राज्यस्तरीय आंदोलन करण्याचा आम्ही इथे इशारा देऊ इच्छितो.